ते त्या बोलण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीत मी आता चार दिवसापूर्वीच माननीय आमदार मनोजदादा ताईसाहेब निलेश माने यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. हा प्रोटोकॉल निष्ठा कुणी सोडायला लावली आम्हाला, या संदर्भात मी जसं सचिन दादांनी बोललो तसं मी बोलतो. काल ते म्हणले पंधरा वेळा मी त्यांच्या घरी गेलो, पण कधी गेलो? महाविकास आघाडीत असताना, कारण मी निष्ठा माझ्या पक्षाची जपली होती आणि त्यांचा फोन आल्यावर मी गेलोय. मी असं बालिश म्हणले, मी बालिश आहे, समजा मी नगरसेवक नसतो झालो तरी जी माणसं चांगली काम करणार आहेत त्यांना निवडून देण्यासाठी खारीचा वाटा माझा शंभर टक्के असेल आणि माझ्या कार्यकर्त्यांचा असेल. माननीय आमदार साहेबांनी पंधरा ऑगस्टला ह्या स्टेजवर भाषण केलं होतं. त्यावेळेला या रहिमतपूरमध्ये पहिल्यांदा भाषण झालं ते युवकांसाठी झालं. बेरोजगार तरुणांना एम I D C ही माननीय आमदार साहेबांनी या ठिकाणी बोलून दाखवलं. त्यावेळेला सर्व जे मंडळी इथली जनता आहे की आमदार कसा असावा, आमदाराचे विजन काय असलं पाहिजे या संदर्भात त्यांचं जे दृढ निश्चय आहे हा रहिमतपूरचा विकास करण्याचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आमदार साहेब या गावचे जावई आहेत, हा सुद्धा स्वाभिमान आणि अभिमान या रहिमतपूरला असला पाहिजे. प्रत्येक प्रभागात भाजप पक्षाच्या वतीनं निधीचं वाटप झालं. यामध्ये पाच नंबर प्रभागात मागच्या वेळी मी उभं राहिलो. तुम्हाला माहित नसलं सांगतो, बोगसचं जे काल बोललेत मागच्या इलेक्शनमध्ये माझं, माझ्या आईचं आणि माझ्या मंडळीचं नाव नव्हतं ताईसाहेब. दहा दिवस मी जिल्हा कलेक्टरला कलेक्टर ऑफिसरच्या पुढे होतो. मला वाटते निलेश दादांच्या आईचं सुद्धा नाव नव्हतं. असे एकशे एकवीस जणांची नावं नव्हती. कुणी उडवली ते नावं? बिओलो कोणाचे? मला काल तुम्ही म्हणताय बालिश आहे, नगरसेवक होणार नाही. माझं नाव उमेदवार या मतदार यादीतनं वगळण्याचं काम त्यावेळेला कुणी केलं? त्यावेळेला सत्य कोण होतं? एकशे एकवीस जणांना माझ्याकडे अजून प्रूफ आहे. त्यावेळेला आमचे नेते नितीन बानुगडे पाटील आणि पालकमंत्री शिवतारे बापू होते, त्यांच्या माध्यमातून ते मतदार यादीत दोन दिवस आधी नाव आलं. वकील साहेब बरोबर आहे ना? दहा दिवस आपण कलेक्टर ऑफिसला होतो. एका घरावर, ज्या घरात नगरसेवकाच्या विरुद्ध मी उभं राहिलो ताई साहेब, एकशे सात मतं होती त्या घरावर.
आम्ही कधी त्यावेळेला म्हणलं नाही कोणाचे हात काढीन आणि तुझे कोणाचे पाय काढीन. आम्ही सहन करत राहिलो. माझी माझ्या इच्छामनी फार मोठी श्रद्धा आहे, ती तुमच्या पुढं आली. एक बहादर तर उमेदवार आहे, मागच्या पाच नंबरमध्ये बी त्यांची मतं. वकील साहेब तुमचेच वकील क्षेत्रातले आहेत, माझी बावकी आहे म्हणून मी बोलत नाही असं नाही. पाच मध्ये आहेत, मोहल्ल्यात आहेत आणि मोहल्ल्यात आता नऊ नंबर मध्ये आहेत. म्हणजे ही काय प्रभाग, मी त्यावेळेला प्रभाग रचनेत हरकत घेतानाच साहेबांना म्हणलं होतं की ज्यावेळेला तुम्ही प्रभाग रचना करता त्यावेळेला ज्या माणसांची प्रभाग रचना लोकसंख्या गणना करता ती माणसं तिथंच राहिली पाहिजे. इतके अर्ज कोणी भरले? काय घरा घरावर तीन माणसं, एक उमेदवार उमेदवार आहेत, त्यांच्या घरात पाच पाच मुलं आहेत, त्यांचं जर ऑब्जेक्शन घेतलं वकील साहेब तर बिनविरोध एक सीट होईल. ही माहिती आम्ही घेतो. आम्ही बालिश आहे, सगळं मान्य आहे, आम्ही नगरसेवक झालो नाही त्याची खंत मला नाही, पण मी ऐंशी टक्के समाजकारण करतो या सगळ्या जनतेला माहित आहे. आम्ही कोरोनाच्या काळात ज्या पक्षात होतो त्याच पक्षाच्या कुटुंब प्रमुखांनी तुम्हाला जपलंय हेही. आणि मी निष्ठा सोडताना पहिल्यांदा तुम्ही निष्ठा सोडल्या, मी सोडलेल्या नाहीत. मी कुणाला घाबरलो नाही, तुम्ही भाजप पक्षाला घाबरला आणि घड्याळाचा हात धरला, ही सगळ्या जनतेला सांगा. आम्ही घाबरणारले नाही हो. जरी मी भाजपमध्ये असलो तर गोपीनाथ मुंडे साहेब म्हणायचे मी पहिला शिवसैनिक आहे, अजून माझ्या हातात शिवबंधन आहे. आणि मी इच्छामनी चरणी प्रार्थना करू की परत कधीतरी युती हो अशी भावना या ठिकाणी हे करतो. तसेच गेल्या तीन वर्षात निलेश दादांनी जी कामे केली ते सगळ्यांनी.